सोनाळा येथे हरेकृष्ण वृंद परिवारतर्फे भव्य जगन्नाथ रथयात्रा संपन्न. सोनाळा येथील हरेकृष्ण वृंद परिवारतर्फे दिनांक आठ जुलै रोजी जगन्नाथ रथयात्रा महोत्सवाचे आयोजन केले होते. फुलाने सजवलेल्या रथात विराजमान भगवान जगन्नाथ अर्थात भगवान श्रीकृष्ण, बंधू बलराम व भगिनी सुभद्रा यांच्या मूर्ती, आकर्षक रांगोळ्यांच्या पायघड्या, भगवे झेंडे, टाळ मृदुंगांच्या गजरात हरे राम हरे राम हरे राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे भजनात रथयात्रेत सहभागी भाविक नामजपात तल्लीन झाले होते. लहान मुलांनाही अध्यात्मामध्ये रुची निर्माण व्हावी यासाठी लहान मुलांसाठी जगन्नाथ रथयात्रा महोत्सव काढण्यात आला होता. मंत्र, जप, भजन, कीर्तन यामुळे संपूर्ण वातावरण मंगलमय झाले होते. रथयात्रा मार्गस्थ होऊन झाल्यानंतर भाविकांनी रस्त्याच्या दुतर्फा थांबून दर्शन घेतले. समाजामध्ये शांतता प्रस्थापित व्हावी, एकमेकांमध्ये प्रेम, बंधुभाव निर्माण व्हावा यासाठी भगवान जगन्नाथाची सेवा आणि रथयात्रा महोत्सवाचे आयोजन केले होते. रथयात्रेनंतर महाआरती करून महाप्रसादाचे वाटप केले. मंदिरातही फुलांची सुंदर आरास केली होती.
हरे कृष्णा. आम्ही धाम कौंडिन्यपुरवरून आलो आहेत. विशेष कारण या सांगण्याच्याबद्दल की आमचे जगन्नाथजी धामवरून येऊन या सोनाळा गावाला अख्खा जगन्नाथपुरी धाम बनून चुकलेला आहे. या सोनाळा गावाचं छोटंसं गाव आहे, जिथे सर्व भरपूर भक्त राहतात. आज कित्येक पोरं कित्येक वेगळे वेगळे वाट्यामध्ये आनंद घेत आहेत, पण जेव्हा जगन्नाथ सोबत आले तर सर्व मिळ मुलांनी मिळून किती युवक होते, किती स्त्रिया होती, किती लहान पोरं होते, हे बघायला मिळालं की या रथाद्वारे, रथयात्राद्वारे, किती सुंदर कार्यक्रमाद्वारे सर्व भक्तांना एक सुंदर अवसर मिळाला. कशासाठी? तर आनंद घेण्यासाठी. जे लोक त्रस्त आहेत, जीवनात फार गुंतवलेले आहेत, त्याच्यामध्ये ते काढून आपले वेळ काढून भगवंत जगन्नाथाचे रथ ओढायला आले सर्वात पहिला. आणि तो आनंद जे आपल्या घरी नाही मिळत ते लोक आज रथयात्रामध्ये घेऊन जोरानं जय जगन्नाथ जय जगन्नाथचा जय घोष देत पूर्ण गावाला त्यांनी जगन्नाथपुरी धाम बनवून टाकलं. जे जगन्नाथपुरी धाम आज.